स्वामी समर्थांच्या केंद्रात चोरी करणाऱ्या चोरट्याच्या शहर पोलिसांनी आवळल्या अवघ्या दोन तासात मुसक्या. बुलढाणा शहरातील सरस्वती नगर येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रात चोरट्यांनी हात साफ केला आणि हजारो रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना दोन जून रात्री साडेआठ ते तीन जून सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी स्वामी समर्थ केंद्राचे अध्यक्ष शांताराम लक्ष्मण जंजाळकर यांनी तीन जून रोजी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीनुसार स्वामी समर्थ महाराज केंद्रातील स्वामी समर्थ महाराजांची पितळेची बारा हजार रुपये चार किलो वजनाची मूर्ती, अष्टधातूची महादेवाची पिंड साडेचार किलो वजनाची किंमत तेरा हजार रुपये, चांदीचे वीस तोळे वजनाचे झुंबर किंमत बावीस हजार रुपये, अष्टधातूच्या दोन हत्तीच्या मूर्त्या किंमत दोन हजार रुपये, गायीची अष्टधातूची मूर्ती किंमत एक हजार रुपये, पितळी घंटा किंमत पाचशे रुपये, पितळे तीर्थ जरी चार किलो वजनाचे किंमत तीन हजार रुपये, तांब्याची संध्यापत्र किंमत एक हजार रुपये, तांब्याचे दोन गडवे रुपये पाचशे, स्टीलचे दोन ताट किंमत रुपये दोनशे असा एकूण पंचावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने चोरून नेला होता. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे व बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे हे घटनास्थळी दाखल झाले. गोपनीय यंत्रणा कार्यान्वित केली व अवघ्या दोन तासात स्वामी समर्थ महाराज केंद्रात चोरी करणाऱ्या त्या चोरट्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यातील चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त केला आहे.
रात्री बुलढाणा शहरामध्ये एक चोरीची घटना घडली, पण ही चोरी कुठलीही सर्वसामान्य चोरी नसून बुलढाणा शहरामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये एक चोरी झाली होती आणि अ, त्यामुळे एक अ, सुरक्षेबाबत नागरिकांच्या मनात मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. परंतु बुलढाणा पोलीस दल अ, दलाने एक तत्परतेने कामगिरी केली. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक कडासने सर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व टीमनं यामध्ये अ, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ठाकरे साहेब यांची टीम आणि स्थानिक गुन्हा शाखा यांची टीम यांनी अ, अत्यंत शिताफीनं काम करून या अज्ञात चोरट्यांना अ, तात्काळ जेरबंद केलं. यामध्ये सर्वसाधारण एक स्वामी समर्थ यांची एक चार किलोची अ, मूर्ती ज्याची अंदाजे बारा हजार रुपये किंमत आहे, अष्टधातूची महादेवाची पिंड अंदाजे साडेचार किलो वजनाची आहे आणि अ, एक चांदीचे झुंबर साधारण बावीस हजार रुपयाचे, अष्टधातूच्या दोन हत्तीच्या मूर्ती, एक गाईची अष्टधातूची मूर्ती आणि एक पितळी घंटा, पितळी तीर्थझारी आणि तांब्याचे संध्यापात्र, तांब्याचे दोन गडवे, स्टीलचे दोन ताट अशा अंदाजे सर्वसाधारण पंचावन्न हजार रुपयेपर्यंतचा मुद्देमाल या ठिकाणी चोरीचा गेला चोरीस गेला. आणि सदर गोष्ट ही एक लोकांच्या धार्मिक बाबतीशी संबंधित निगडीत असल्याने याचा तात्काळ तपास होणं आवश्यक होतं. तात्काळ पोलीस स्टेशन स्तरावरून तपास पथकं रवाना करून अ, याचा शोध घेण्यात आला. स्था- अ, त्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज वगैरे उपलब्ध झाले आणि यामध्ये अ, सदर आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यामध्ये अ, पोलिसांना यश आले.
किती आरोपी खुलासा?
जप्त किती केले?
यामध्ये एकूण दोन आरोपी आहेत आणि सर्व शंभर टक्के मुद्देमाल त्यांच्याकडून आम्ही जप्त करत आहोत.
सर, ते आरोपी कुठले आहेत?
अ, ते आरोपी इथे स्थानिकच असून अ, अ, अल्पवयीन आलो- आरोपी आहेत.
कुठून ताब्यात घेतलं?
त्यांना बुलढाणा शहरामधील आनंदनगर भागामधून ताब्यात घेण्यात आलेले आहे.